नमस्कार मंडळी. अहो, ओळखलं का? नाही ओळखलं? थांबा. आत्ता ओळखलं का? हो हो, मीच स्वानंदी, Navi Janmen Mi या मालिकेतील स्वानंदी. बरं थांबा, मला असं चालणार नाही. जमलं का? तर thank you so much, तुम्ही इथे आलात. मी नेहमी स्टार मीडिया मराठीची ऋणी आहे, कारण तुम्ही आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवत असता आणि आमचं जे काम आहे ते लोकांपर्यंत कायम पोहोचवत तुम्ही आलेला आहात, त्यासाठी खरंच thank you. आता मी हे वेषांतर का केलेलं आहे तर त्याच्यामागे एक कारण आहे. मालिका तुम्ही बघतच आहात, तर मालिकेमध्ये वॉर्डन मॅडम आणि स्वानंदीचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि जगासाठी त्या मेलेल्या आहेत. पण स्वानंदीचं बाळ ज्या पद्धतीने सरपोतदारांनी तिच्याकडनं हिरावून घेतलेलं आहे, तर त्या बाळाला भेटायसाठी स्वानंदी सरपोतदारांच्या घरात हे वेषांतर करून आलेली आहे. आणि तिच्या पात्राचं नाव आहे लीलाबाई. आणि लीलाबाई अशी दिसते आजी बनून आलेली आहे, कारण सरपोतदारांना एका आयाची गरज आहे आणि ती आया म्हणून लीलाबाई त्यांच्या घरात आलेली आहे. तर मला असं वाटते स्वानंदी या पात्रावरती तुम्ही आत्तापर्यंत भरभरून प्रेम करतच आलेला आहात. मणी या पात्रावर प्रेम करत आलेला आहात, Navi Janmen Mi या मालिकेतील सगळ्याच पात्रांवरती तुम्ही प्रेम करत आलेला आहात. तर मला असं वाटते ही जी वेषांतर केलेली लीलाबाई आहे ती सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल आणि ती सुद्धा तुम्हाला एंटरटेन करत राहील. तिच्यावर सुद्धा तुम्ही प्रेम कराल अशी मला खात्री आहे.
सो शिल्पा, कलाकारांना कसं आहे की वेगवेगळे कॅरेक्टर, वेगवेगळे गेटअप करायला मिळतात आणि आता तुझंही सेम झालेलं आहे की वेगळ्या गेटअपमध्ये, कारण तुला प्रत्येक वेळी वेगवेगळ्या रूपात प्रेक्षकांनी तर बघितलेलं आहे. पर्सनली तुला हा गेटअप किती आवडतोय आणि किती चॅलेंजिंग वाटतंय या गेटअपमध्ये शूट करणं?
चॅलेंजिंग तर खूप आहे, कारण मला असं वाटते गेल्या 8 दिवसांपासून या लुकसाठी लुक टेस्ट सुरू आहे आणि रोज या मेकअपला हे वीग लावायला आणि बाकी सगळी प्रोसेस करायला कमीत कमी 1.5 ते 2 तास लागतात. सो सगळ्यात मोठा टास्क आहे की 1.5 ते 2 तास मला पेशंटली मेकअपसाठी बसावं लागतं आणि गप्प बसावं लागतं, कारण त्यांना हे सगळं करायचं असतं, कलर टोन चेंज करायचा असतो, काय रिंकल्स म्हणतात ते करायचे असतात, आयब्रो चेंज करायचं असतं. सो बऱ्यापैकी हा खूप मोठा टास्क असतो शांत बसणं, कारण जर मी बोलत राहिले किंवा मी काही ॲक्टिव्हिटी करत राहिले तर त्यांना ते करणं कठीण होतं. सो हा पहिला चॅलेंज आहे. आणि या पात्रासाठी तर खरंच हे पात्र माझ्यासाठी खरं तर खूप चॅलेंजिंग असणारच आहे, कारण 2 वर्ष झाले तुम्ही स्वानंदीचा प्रवास बघत आलेला आहात. स्वानंदी ज्या कॉस्ट्यूममध्ये तुम्हाला दिसलेली आहे, जे इमोशन्स तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत त्यावर तुम्ही प्रेम दिलेलंच आहे. पण मी लीलाबाई हे पात्र, या आजीतला गेटअप हा सुद्धा मी माझ्या आयुष्यात कलाकार म्हणून पहिल्यांदा करतेय, त्यामुळे माझ्यासाठी सुद्धा हे खूप चॅलेंजिंग आहे, कारण 2 वर्षांपासनं स्वानंदीची भाषा लोकांना माहिती आहे, स्वानंदीचे कपडे लोकांना माहिती आहे, स्वानंदीचं वागणं सवरणं सगळंच लोकांना माहिती आहे. सो आता ही जी लीलाबाई आजी बनून तिच्या बाळासाठी, तिच्या बाळाच्या प्रेमापोटी जी ती सरपोतदार घराण्यात आलेली आहे, सो ते खरंच खूप चॅलेंजिंग आहे, कारण भाषा वेगळी असणार आहे. मी आत्ता तुम्हाला बोलून दाखवणार नाही, कारण ते मालिकेच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच जेव्हा तुम्ही एपिसोड बघाल. सो माझी भाषा पूर्णपणे वेगळी आहे, मी विदर्भातली आहे. सो सरांनी, मिलिंद सरांनी, कार्तिक दादांनी, आमचे जे डिरेक्टर्स आहेत, त्यांनी सांगितलं की आपण जरा हे वेगळं करूयात, करून बघूयात. म्हणून मी माझी भाषा वापरण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे, जी प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. कारण स्वानंदी अशी काही वेगळी बोलू शकते ही प्रेक्षकांना खरं तर कल्पना नसेल किंवा अपेक्षाही नसेल. तर लीलाबाई या पात्रातनं ती वेगळ्या भाषेतनं, वेगळ्या गेटअपमध्ये प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि अर्थातच माझं जे वय आहे त्यात या वयाचं हे वय कॅरी करून बोलणं, वागणं, सवरणं हे माझ्यासाठी चॅलेंजिंगच असणार आहे.
नक्की शिल्पा, सगळ्यांना आधीच कळलं होतं की तुझं गेटअप चेंज होणार आहे, म्हणजे म्हातारीच्या लुकमध्ये, म्हणजे आजीबाईंच्या गेटअपमध्ये तू येणार आहेस. पण जेव्हा मेकअप झाल्यानंतर सगळ्यांनी तुला बघितल्यावरती सगळ्यांची पहिली रिॲक्शन काय होती?
हां. सगळ्यांना खरं तर हा गेटअप आवडला, कारण सगळ्यांचं असं म्हणणं होतं की स्वानंदी जर गेलेली आहे, या जगातनं गेलेली आहे आणि ती जेव्हा परत येते तेव्हा ती खरं तर ओळखायलाच नको यायला कुणालाच, सरपोतदारांच्या फॅमिलीमध्ये. आणि खरं तर तसंच झालं की म्हणजे आता आम्ही रोज सेटवर सवरतो म्हणून, सावरतो म्हणून असतं की ही स्वानंदी आहे, पण या गेटअपमध्ये आल्यानंतर खरंच कोणी ओळखलं नाही. आणि सगळ्यांच्या रिॲक्शन्स खरं तर खूप अमेझिंग होत्या की नाही हे छान वाटतंय आणि हे वर्क झालं पाहिजे आणि हे वर्क होणार, हे सगळ्यांच्या ब्लेसिंग्स होत्या.
बरं, रेग्युलर गेटअपमध्ये तुला आता इझी टू मूव्ह झाला होता की बऱ्यापैकी सगळं करायचं आहे, पण या गेटअपमध्ये काही असे गमतीशीर किस्से घडलेत का की काय घडलंय किंवा आता नवीनच गेटअप आहे?
हो. <laughs> खरं तर कालच घडलं. काल आम्ही पहिला सीन केला आणि खरं सांगायचं तर मी खूप घाबरले होते. कारण मी विदर्भाची आहे आणि जनरली आता 8-10 वर्ष झालं भाषेचा लहेजा सुटलेला आहे. इथे फ्रेंड्स कमी आहेत. कधीतरी कॉलवर बोलणं झालं तरच आम्ही आमच्या भाषेमध्ये कन्व्हर्सेशन करतो. अदरवाईज नॉर्मल मराठीच बोलण्यात येते. पण बोलता-बोलता मला तो टोन सापडत नव्हता आणि पहिलाच सीन होता, प्लस प्रेशर होतं की या गेटअपमध्ये आवाज कसा पोहोचवायचा, भाषेचा जो काय म्हणतो आपण त्याला स्पीड आहे तो कितपत लागतोय, नाही लागत आहे. कारण सेटवर मला वाटतं विदर्भाची भाषा जनरली कोणाला येत नाही, तितके फॅमिलियर नाही आहेत आणि ती मला माहिती आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला की तू हे करशील. आणि ते करतानाच काल एक पहिलाच सीन सुरू होता आणि पहिल्याच सीनमध्ये माझे दात पडले. तो बोलता बोलता दात बाहेर आले, तर सगळे सगळे हसायला लागले आणि एक 2 मिनिटाचा लाफ्टर झाला, सगळे सेटल झाले आणि परत आम्ही शूट चालू केलं. तर असे किस्से घडतच असतात.
नक्कीच. शिल्पा, तू लास्ट टाइम आपण इंटरव्ह्यू केला होता तेव्हा तू सांगितलं होतंस की तुला लाईव्ह कमेंट किंवा कॉम्प्लिमेंट मिळायच्या की लोकं तुला सांगायचे की तुझं बालनपण आम्ही करतो, तू आमच्याकडे ये.
हो.
पण आता जर असं झालंय की तुझं बाळ हिसकावून घेतलंय, म्हणजे पळवलंय त्या लोकांनी, सो तुला असे वेगळे कमेंट काही येतात का?
हां, हां. खरं तर स्वानंदीसाठी बऱ्याच लोकांचा जीव दुखतो, कारण तुम्हाला माहितीच आहे की तिच्यावर अतिप्रसंग झाला होता आणि त्या अतिप्रसंगातनं तिने ते बाळ ठेवायचा निर्णय घेतला आणि त्याला जन्म दिला. सो इतक्या महिन्यांचा तिचा जो 9 महिन्यांचा प्रवास होता तो खरंच खूप स्ट्रगल होता त्या प्रवासामध्ये आणि त्यातनं तिने ते बाळ जन्माला घातलंय, तर तुम्ही समजू शकता की ते तिच्यासाठी किती स्पेशल असेल.
आणि ती किती जीवापाड त्या बाळावरती प्रेम करत असेल आणि त्यातनं सरपोतदार कुटुंबियांनी ते बाळ तिच्याकडनं हिरावून घेणं हा तिच्यासाठी खरं तर धक्कादायक प्रवास आहे. ही खरं तर तिच्यासाठी धक्कादायक बातमी आहे जी ती पचवू शकत नाहीये. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सरपोतदारांनी तिला वेडं ठरवण्याचा सुद्धा वेडं सुद्धा ठरवलं आणि तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवले की ही वेडी आहे, बाळावर हल्ला करेल, आपल्या बाळाला काहीतरी होईल म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये सुद्धा पाठवण्याचा प्रयत्न केला. पण तिला मणीची साथ होती आणि मणीच्या साथीमुळेच ती आज परत तिच्या बाळाला भेटू शकणार आहे. तर प्रेक्षक कायम स्वानंदी या पात्रावरती, मणी या पात्रावरती प्रेम करतच आलेले आहेत. तर मला असं वाटतं की हेही पात्र जेव्हा त्यांना त्यांच्या समोर येईल तेव्हा ते त्यांना नक्कीच आवडेल आणि त्याबद्दलही ते पॉझिटिव्ह प्रतिक्रिया देतील असं मला वाटतं.
नक्कीच वेगळा गेटअप आहे, प्रेक्षकांना आवडणारच आहे आणि तू कॅरेक्टर करतेस म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी वेगळेपणा येणारच आहे.
<laughs> हां.
सो शिल्पा, आपण कसं असतं की लहानपणापासून वेगवेगळे म्हणजे फॅन्सी कॉम्पिटिशन वगैरे करत असतो. तू कधी आजी बनलेस का?
मी आजी नाही बनले. मी फॅन्सी कॉम्पिटिशनमध्ये मी वेगवेगळे गेटअप्स केलेत, पण हे माझ्यासाठी पहिल्यांदा करणं म्हणजे इतक्या इतक्या वर्षांमध्ये मी हे पहिल्यांदा करतीये, प्लस कलाकार म्हणून पहिल्यांदा करतीये. कारण फॅन्सी कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला इतकं काही ॲक्ट वगैरे करायचा नसतो. पण आता हे पात्र जर प्रेक्षकांनी याला भरभरून प्रेम दिलं तर मला वाटते हा ट्रॅक मोठा सुद्धा होऊ शकतो, असणार आहे. तर हे खरंच चॅलेंजिंग आहे आणि पहिल्यांदा करते त्यामुळे खरंच खूप चॅलेंजिंग आहे.
बरं, तू लास्ट टाइम पण सांगितलं होतं की आई तुझी मन लावून ही मालिका बघते आणि प्रत्येक वेळी तुला विचारत असते किंवा इमोशनल होते.
हो.
सो हा लुक आईला पाठवलायस का?
नाही, मी कुणालाच पाठवलेला नाहीये, कारण हे सरप्रायझिंग मी सरप्राईज ह्यासाठी ठेवलं आहे कारण ही विदर्भाची भाषा आहे जी आम्ही घरी बोलतो आणि ती भाषा जेव्हा जेव्हा हे पात्र समोर येणार, लीलाबाई जेव्हा समोर येणार आणि जेव्हा ती भाषा बोलायला चालू करणार तेव्हा मला त्यांच्या रिॲक्शन्स बघायचे आहे. म्हणून मी थांबली आहे, म्हणून मी हा फोटोही कोणाला दाखवलेला नाही. या गेटअपमध्ये व्हिडिओ कॉल येतो तर तोही मी उचलत नाही. <laughs>
मालिकेत सुद्धा नवीन एंट्री सुद्धा झालेली आहे.
हो.
सो तिच्याबद्दल काय सांगशील की जुई आणि तुझी किती गट्टी जमलेली आहे आणि पडद्यावरती दाखवते ती निगेटिव्ह कॅरेक्टर करते आणि तुला त्रास देते बऱ्यापैकी.
हां, हां, हां.
सो बिहाइंड कॅमेरा तुमची गट्टी कशी झाली?
खरं तर जुईची जेव्हा एंट्री झाली ना, तर तेव्हा मी सरपोतदारांनी स्वानंदी वेडी होणार आहे किंवा वेडी होत चाललेली आहे असा सगळा ट्रॅक सुरू होता. त्यामुळे मी जुईला आधीपासून ओळखते, ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे. पण अजूनपर्यंत जसं साक्षीबरोबर वेळ घालवायची, जी मस्ती करायचो, ती अजूनपर्यंत आम्हाला करायला मिळालेली नाहीये, कारण दोन वेगवेगळ्या लोकेशनला शूट चालू आहे. सो ज्या दिवशी जुईचं शूट असतं त्या दिवशी स्वानंदीला सुट्टी असते आणि माझं शूट असलं की तिला सुट्टी असते. सो असं सगळं चालू आहे. तर आत्ता मला वाटते काल माझी परत या घरात या गेटअपमध्ये एंट्री झालेली आहे आणि आता परत आम्हाला वेळ मिळेल एकत्र घालवायला आणि त्यातनं आम्ही धमाल मजा मस्ती करूच. मला माहिती आहे तुम्ही संचिता या पात्रावरती खूप भरभरून प्रेम केलेलं आहे आणि आता तनिषाची जी एंट्री झालेली आहे तिच्यासुद्धा पात्रावर तुम्ही भरभरून प्रेम कराल, कारण हे पात्र जरी मालिकेत निगेटिव्ह दिसत असले तरी ते खऱ्या आयुष्यात खूप पॉझिटिव्ह असतात, सगळीकडे पॉझिटिव्हिटी स्प्रेड करतात. सो तनिषा सुद्धा तशीच आहे, चार्मिंग आहे, हॅपी गो लकी आहे, प्रत्येकांसोबत मिसळून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे आता मला वाटते 8 ते 10 दिवस झाले ती सेटवर येते, रोज वेगवेगळ्या प्रकारचा भात ती बनवून आणते, <laughs> कारण तिला दुसरं काही करायला वेळ मिळत नाही. बिचारी वसई विरारला राहते, तिकडनं प्रवास करते, पण रोज कधीतरी वाटाणा भात, कधीतरी मसाले भात, चायनीज राईस, सगळ्या प्रकारचे. पण आठवडाभर सुद्धा फक्त आणि फक्त राईस आणते सगळ्यांसाठी. तर येस, अशा पद्धतीने मजा करतोय आणि पुढे वेळ मिळेलच तर तुम्हाला आमची सुद्धा केमिस्ट्री बघायला मिळेलच, मैत्रीण म्हणून.
ओके, नक्कीच. मालिका सुरू झाल्यापासून प्रत्येकाला म्हणजे प्रेक्षकांना आतुरता होती बाळाची वगैरे आणि आता सगळं झालेलं आहे.
हं. हं.
सो काय सांगशील की बाळ जेव्हा सेटवरती येतं, शूट करणं किती इझी होतं किंवा किती कॉम्प्लिकेटेड <laughs> काय असतं? आणि किती मजा मस्ती चालू असते?
खरं तर स्वानंदीची डिलिव्हरी झाली तो सगळ्यांसाठी खूप रिलॅक्सिंग मोमेंट होता, कारण अतिप्रसंगातनं जन्माला आलेलं ते बाळ आहे. सो माझ्यासाठी ही स्वानंदी म्हणून ती खरंच खूप इमोशनल मोमेंट होती. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये मी डिलिव्हरीच्या मोमेंटमध्ये ॲक्च्युअल रडती आहे, कारण मी ते सगळं इतक्या महिन्यांपासून बघत आलेली आहे, सहन केलेली आहे. सो स्वानंदी या पात्राचा प्रवास मला माहिती आहे. आणि ज्या क्षणी आमच्या सेटवरती बाळ आलं आणि एक गोंडस असं सुंदर बाळ आलेलं आहे, तर त्यामुळे अजूनच पॉझिटिव्हिटी स्प्रेड झाली. इतकं पॉझिटिव्ह वातावरण झालेलं आहे की आम्ही त्या बाळाची वाट बघत असतो. त्याच्यासोबत शूट करणं खरंच खूप चॅलेंजिंग असतं, कारण जेव्हा त्याला रडायचं असतं तेव्हा ते हसतं, जेव्हा त्याला हसायचं असतं तेव्हा ते रडतं, किंवा जेव्हा वेगळ्या रिॲक्शन्स हव्या असतील तेव्हा त्या घेता येत नाही. तर तो थोडा टास्क असतो. शूट करताना ते बाळ जर रडायला लागलं तर त्याला लगेच बाहेर घेऊन जावं लागतं आणि खरं तर आमच्या मूडप्रमाणे नाही, त्या बाळाच्या मूडप्रमाणे आम्हाला शूट करावं लागतं, जे की आम्ही करतो. सगळेच खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि ते बाळसुद्धा इतकं गोड आहे आणि इतकं कोऑपरेटिव्ह आहे की ते इतकं छान छान रिॲक्शन देतं, असं वाटतं की अरे जन्मताच याला कुठून आलं हे. आणि आत्ता ते बाळ सगळ्यांशी फॅमिलियर होत चाललेलं आहे, त्याला सगळ्यांचे सेटवरती चेहरे ओळखीचे वाटायला लागले, त्याच्यामुळे ते आता ते रडायच्या सीनला पण हसतं. आणि आपण <laughs> हे बघा, हे असं होत असतं बोलताना. हे काल सुद्धा सीनमध्ये असं झालं होतं. सो एक मिनिट, हे खूप चॅलेंजिंग आहे आणि याच्यामुळे माझा टोन सुद्धा बदलतो बराच, वेगळेपणा मला जाणवतो हे बोलण्यामध्ये. सो मी बाळाबद्दल सांगत होते की बाळ आल्यामुळे खूप पॉझिटिव्हिटी स्प्रेड झालेली आहे आणि मज्जा येते बाळासोबत शूट करायला.
नक्कीच प्रेक्षकांनाही बघायला तितकीच मजा येते आणि लवकरात लवकर स्वानंदीकडे ते बाळ असावं असं प्रेक्षकांना सुद्धा वाटतंय.
येस, स्वानंदीचं बाळ तिच्याकडे लवकरच येणार आहे.
सो एक्साइटमेंट तर आहेच.
त्यात तिला मणीची साथ आहे, वॉर्डन मॅडमची साथ आहे आणि हे स्वानंदीचं बाळ आहे आणि स्वानंदीला ते परत मिळणारच आहे, कारण तिचं स्वतःचं बाळ आहे आणि यात मणीची सुद्धा तिला साथ आहे, वॉर्डन मॅडमची तिला साथ आहे. तर ते बाळ नक्कीच स्वानंदीपर्यंत लवकरात लवकर पोहोचेन. थोडा वेळ लागेल पण तिचं बाळ तिला परत मिळेल. आणि आत्तापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेवर सगळ्याच पात्रांवरती भरभरून प्रेम देतच आलेला आहात, तर इथून पुढेही देत राहा आणि बघत राहा Navi Janmen Mi रोज रात्री 10 वाजता सन मराठीवर.